नमस्कार, मी Dinesh kanji, आपण बघताय News Danka. सर्वप्रथम News डंकाच्या तमाम प्रेक्षकांना गुढीपाडव्यानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरच महाविकास आघाडीने आपलं जागा वाटप पूर्ण केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या वाट्याला सतरा जागा आलेल्या आहेत, उबाठा शिवसेनेला एकवीस जागा मिळालेल्या आहेत. सगळ्यात कमी जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटाच्या वाट्याला आलेल्या आहेत. त्यांना फक्त दहा जागांवर समाधान मानावं लागलेलं आहे. जागा वाटप जाहीर करून महाविकास आघाडीने महायुतीवर आघाडी घेतलेली आहे. महायुतीमध्ये अनेक जागांवर अजून खल सुरू आहे, परंतु महाविकास आघाडीने जागा वाटप पूर्ण करून बाजी मारलेली आहे. प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांना हा पूर्णविराम वाटतोय, परंतु स्थानिक नेत्यांना मात्र तसं वाटत नाही. हा निव्वळ स्वल्पविराम आहे असं सांगून स्थानिक नेत्यांनी काहीतरी भानगड असल्याचे संकेत दिलेले आहेत. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये लोकसभा निवडणुकीतील जागा वाटपाचं गुऱ्हाळ बराच काळ सुरू होतं. बराच काळ वादावादी सुरू होती. तिन्ही पक्षांचे नेते उघडपणे वक्तव्य करत होते आणि एक प्रकारची हाणामारी या तिन्ही पक्षांमध्ये सुरू आहे अशा प्रकारचे संकेत लोकांना मिळत होते. लोकसभा निवडणुकीपर्यंत ही महाविकास आघाडी टिकेल की फुटेल अशा प्रकारच्या चर्चेला ऊत आलेला, परंतु सुदैवाने तसं काही झालं नाही. महाविकास आघाडी अभेद्य राहिली आणि या आघाडीने आता जागा वाटपसुद्धा जाहीर केलेलं आहे. Sharad Pawar हे महाविकास आघाडीमधले सगळ्यात ज्येष्ठ नेते होते आणि त्यांना महाविकास आघाडीचं रिमोट कंट्रोल म्हटलं जाईल. त्यांच्या पक्षाला केवळ दहा जागा मिळाल्यामुळे अनेक जण आश्चर्य व्यक्त करतायत. शरद पवारांच्या पक्षाप्रमाणे उबाठा शिवसेनेमध्ये सुद्धा उभी फूट पडली. आता उद्धव ठाकरे यांच्याकडे जो पक्ष आहे तो फार कमी उरलेला पक्ष आहे, त्यांच्याकडे खूप कमी आमदार आहेत, कमी खासदार आहेत. असं असताना उबाठा सेनेला मात्र एकवीस जागा आणि शरद पवारांना दहा जागा, हा भेदभाव का असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला आहे. या तीन पक्षांमध्ये काँग्रेस हा असा एकमेव पक्ष होता ज्याच्यामध्ये फूट पडली नाही, तरीसुद्धा काँग्रेसला उबाठा शिवसेनेपेक्षा कमी जागा मिळालेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने या जागा वाटपाच्या दरम्यान अनेकदा दांडगाई केली. त्यांनी सांगलीची जागा, रायगडची जागा, ईशान्य मुंबईची जागा अशा अनेक जागा एकतर्फी जाहीर केल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या Sharad Pawar गटाने सुद्धा तेच केलं. त्यांनी भिवंडीच्या जागेवर एकतर्फी दावा केला. सांगलीच्या जागेवर किंवा भिवंडीच्या जागेवर दावा होता काँग्रेसचा, परंतु या दोन्ही पक्षांनी दाखवलेल्या आक्रमकतेमुळे या दोन्ही जागा अखेर त्या दोन पक्षांना मिळालेल्या आहेत. काँग्रेसला या दोन्ही जागांना मुकावं लागलेलं आहे. सांगलीच्या जागेसाठी तर काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी थेट दिल्ली गाठली होती, दिल्लीपर्यंत लढाई केली होती. विश्वजित कदम, विशाल पाटील या नेत्यांचं शिष्टमंडळ दिल्लीमध्ये जाऊन सोनिया गांधी यांना भेटलं होतं, पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना भेटलं होतं आणि या केंद्रीय नेत्यांकडून स्थानिक नेत्यांनी सांगली कोणत्याही परिस्थितीत उबाठा सेनेला देणार नाही अशा प्रकारचं आश्वासनसुद्धा घेतलं, परंतु प्रत्यक्षात झालं भलतंच.
काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाने स्थानिक नेतृत्वाचा कडेलोट केला आणि सांगलीची जागा उबाठा सेनेच्या पदरामध्ये टाकून दिली. महाविकास आघाडीच्या जागा वाटपानंतर आता सांगलीमध्ये पोस्टर वॉर सुरू झालेलं आहे. अनेक पोस्टर झळकलेले आहेत आणि या पोस्टरमध्ये विशाल पाटील यांच्या फोटोसह प्रश्न विचारला जातोय की आमचं काय चुकलं, आता लढा जनतेच्या कोर्टामध्ये. याचा अर्थ स्पष्ट आहे की स्थानिक नेतृत्वाने आता केंद्रीय नेतृत्वाशी पंगा घेण्याचे संकेत दिलेले आहेत. विशाल पाटील हे दिवंगत मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर लढली, कारण तेव्हा त्यांना काँग्रेसचं तिकीट मिळालेलं नव्हतं. आता दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा त्यांना काँग्रेसच्या तिकिटाला मुकावं लागलेलं आहे. बहुधा विशाल पाटील यांच्या नशिबामध्ये काँग्रेसचं तिकीटच दिसत नाही आहे, त्यामुळे यावेळीसुद्धा त्यांना वेगळा काहीतरी जुगाड शोधावा लागणार आहे. जे सांगलीत झालं तेच भिवंडीमध्ये झालं. भिवंडीमध्ये काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस राजेश शर्मा हे तळ ठोकून बसले होते. या लोकसभा मतदारसंघाचे ते प्रभारी होते आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भिवंडीची जागा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेससाठी सोडणार नाही असं त्यांनी वारंवार सांगितलं. स्थानिक नेत्यांचा सुद्धा राजेश शर्मा यांना पाठिंबा होता, किंबहुना स्थानिक नेतेच भिवंडीच्या जागेसाठी प्रचंड आग्रही होते. ही जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटाला देऊ नये असं स्थानिक नेत्यांचं म्हणणं होतं. परंतु इथे सुद्धा केंद्रीय नेतृत्वाने काँग्रेसला दगा दिला आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटाला मिळालेली आहे. खरं तर गेल्या काही महिन्यातलं महाराष्ट्राचं राजकीय चित्र आपण बघितलं तर काँग्रेसची स्थिती उबाठा शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटापेक्षा खूप भक्कम आहे. काँग्रेसमधून अशोक चव्हाण यांच्यासारखे नेते बाहेर पडले, परंतु आमदारांचा एखादा मोठा गट बाहेर पडून काँग्रेसमध्ये उभी फूट पडली अशा प्रकारचं चित्र दिसत नव्हतं. परंतु हे चित्र शिवसेनेत दिसलं, हे चित्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिसलं. उद्धव ठाकरेंना सोडून पक्षातले अनेक आमदार बाहेर पडले, शरद पवारांना सोडून पक्षातले अनेक आमदार बाहेर पडले. आता हे जे उरलेले पक्ष आहेत त्या उरलेल्या पक्षांची ताकद काँग्रेस इतकी मजबूत नाही आहे, तरीसुद्धा काँग्रेसला काही जागांवर माघार घ्यावी लागली. हे पाहून आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. सांगली भिवंडीसारख्या हमखास जागांवर पाणी सोडून काँग्रेसच्या वाट्याला उत्तर मुंबईसारख्या जागा आलेल्या आहेत. उत्तर मुंबई जिथून महायुतीचे पियुष गोयल लढत देत आहेत आणि पियुष गोयल केंद्रीय मंत्री आहेत. उत्तर मुंबई हा भाजपचा अनेक वर्ष बालेकिल्ला राहिलेला आहे. अशा जागी काँग्रेस उमेदवार देऊन इथे निश्चितपणे पराभव होणार हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माहिती आहे. आणि अशा भिकार जागा पक्षाच्या पदरात पडल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि ही नाराजी येत्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला भोवण्याची शक्यता आहे, महाविकास आघाडीला भोवण्याची शक्यता आहे. जागा वाटप जाहीर करायचं आणि त्याच्यानंतर मित्रपक्षांमध्ये होणाऱ्या हाणामाऱ्या उघड्या डोळ्यांनी बघत बसायच्या, त्यापेक्षा होऊ दे उशीर अशा प्रकारचं धोरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वीकारलेलं दिसतंय.
महायुतीचं हे आस्ते कदम धोरण योग्यच आहे, कारण अनेक जागांवर अजून खटले सुरू आहेत. याच्यामध्ये ठाणे, नाशिक, पालघर, संभाजीनगर, मुंबईमध्ये दक्षिण मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई या जागांवर अद्याप खल सुरू आहे आणि या जागांचा तिढा निकालात लागेपर्यंत महायुतीचं जागा वाटप काही होत नाही. बारामतीमध्ये बंडाचं निशाण फडकवणारे विजय शिवतरे यांना शांत करण्यामध्ये महायुतीच्या नेत्यांना यश आलेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांची समजूत काढण्यामध्ये यश आलेलं आहे. महादेव जानकर यांना पुन्हा एकदा महायुतीमध्ये आणण्यात महायुतीच्या नेत्यांना यश आलेलं आहे. अशी अनेक कामं यशस्वी झालेली आहेत, परंतु काही ठिकाणी अजून खटले बाकी आहेत. ठाणे, पालघर नेमकं कोणाकडे हा तिढा सुटत नाही आहे. भाजप आणि शिवसेनेमध्ये हा वाद सुरू आहे. अमरावतीमध्ये उमेदवार जाहीर झालेला आहे, परंतु तिथे बच्चू कडू हे भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात बोलतायत, नवनीत राणा यांच्या विरोधात बोलतायत. हे सगळे मुद्दे निकाली काढल्याशिवाय उरलेल्या जागांचं जागा वाटप जाहीर करणं हे महायुतीच्या नेत्यांना प्रशस्त वाटत नाहीये. महायुतीने जागा वाटपाच्या दरम्यान जेवढी क्षमता, जेवढी ताकद तेवढ्या जागा हे सूत्र ठेवलेलं आहे आणि त्याच्याचमुळे महायुतीमध्ये सर्वाधिक जागा भाजपा लढवतोय, त्याच्या खालोखाल शिवसेना आणि त्याच्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. नेमक्या या सूत्राचा बट्ट्याबोळ महाविकास आघाडीमध्ये झालेला दिसतो. सर्वाधिक कमी ताकद असलेला उबाठा शिवसेना हा पक्ष महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा लढवताना दिसतोय. महायुतीचे उमेदवार ठरवताना भाजपचा व्हेटो आहे ही बाब स्पष्टपणे दिसते. भाजपा अन्य दोन मित्रपक्षांचे उमेदवार ठरवत नसला तरी उमेदवार कोण असू नये याच्याबाबत सूचना मात्र निश्चितपणे करताना दिसतोय आणि त्याच्यामुळे यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी यांना यंदाच्या निवडणुकीमध्ये तिकीट मिळालेलं नाहीये, त्यांचे तिकीट कापण्यात आलेलं आहे. गोविंदा ज्याने शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्याला सुद्धा तिकीट मिळणार नाही अशी शक्यता दिसते आणि याच्यामागे सुद्धा भाजपचा वेटोच आहे. कसं तरी जागा वाटप जाहीर करून टाकायचं, जागा कोणाच्या तरी पदरात टाकून मोकळं व्हायचं, त्यापेक्षा थांबा, वाट पहा आणि जो जिंकू शकेल त्याच्या पदरात जागा टाका अशा प्रकारचं धोरण, अशा प्रकारची नीती महायुतीच्या नेत्यांनी स्वीकारलेली दिसते आहे आणि त्याची गोड फळं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला निश्चितपणे चाखायला मिळतील अशी अपेक्षा आहे. News डंकाच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.